नमस्कार मंडळी, मी मोनिका, maharashtrianwarsa या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनपूर्वक स्वागत. आज मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार आणि शेवटचा सुद्धा. मार्गशीर्ष महिन्याच्या या गुरुवारनिमित्त सर्व सखींना मैत्रिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सकाळी महालक्ष्मीचा जो पाट असतो ते मांडण्याचं काम सुरू आहे माझं आणि दोन पाट मी मांडलेत, कारण जो चौरंग आहे त्याच्याखाली गंगाळ वगैरे देवधुण्याचं ठेवलेलं असतं, त्यानंतर वाती, तुपाचा डबा, हे सगळ्या वस्तू छोट्या छोट्या असतात. तर मग हाईट थोडीशी मिळावी म्हणून मग दोन पाट ठेवले आणि त्याच्यावर हा पिवळ्या कलरचा कपडा जो आहे तो अंथरून घेतला. सगळ्या वस्तू तशा मी काढून घेतल्या आहेत, फक्त खाऊचे नागवेलीचे पानं दोन तीनच होते. मग गणपती बाप्पांना विराजमान करण्यासाठी सुद्धा नागवेलीचे पानं हवेत म्हणून मग नागवेलीचे पानं मी तोडून घेतलेत. नागवेलीच्या पानांचा वेल मी घरीच लावलेला आहे. तर कशा पद्धतीने तो वेल लावावा तो व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्हाला जर नागवेलीच्या पानांचा वेल लावायचा असेल तर नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ बघा आणि त्या पद्धतीनं लावलं तर लवकर तो नागवेलीचा वेल जो आहे तो तुमचा बहरेल आणि कुठली काळजी घ्यावी त्यावरसुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर सुरुवातीला विघ्नहर्त्या गणपतीला बसण्यासाठी नागवेलीच्या पानांचं आसन दिलं आहे आणि त्याच्यावर अक्षदा टाकून गणपती बाप्पांना विराजमान करून त्यांना गंध अक्षदा आणि फूल वाहणार आहे. आणि त्यानंतर मग जो महालक्ष्मीचा कळस आहे तर तो स्थापन करणार आहे. तर अशी सगळी जी थोडीफार तयारी आहे तर सगळी मी करून घेते आणि मग व्हिडिओ जो आहे तो थोडा फास्ट फॉरवर्ड करून तुम्हाला दाखवते. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की ह्या पूजेसाठी आपण कलशात 5 प्रकारची फुलझाडं किंवा फळझाडं यांची डहाळी वापरत असतो. तर आंब्याच्या झाडाची ही डहाळी आहे. खालचे पानं जरा खराब झालेले होते म्हणून मी ते काढून घेतलेत. आणि ही डहाळी आहे सीताफळाच्या झाडाची, छोटंसं असं सीताफळ बघा लागलेलं आहे. आणि त्यानंतर आता हे दुसरी जी डहाळी आहे तर ती आहे चिकूच्या झाडाची. तर मस्त असा मोठा चिकू त्याला लागलेला आहे. हा चिकू काय मी काढणार नाही, आता कलशातच त्याच पद्धतीनं ही डहाळी ठेवून देणार आहे. तर बघा, जर याला पिकवायला ठेवला तर हा चिकू पिकूनसुद्धा जाईल, कारण तो पूर्ण परिपक्व झालेला आहे.
आणि हे चाफ्याच्या झाडाची डहाळी घेतलेली आहे आणि नागवेलीच्या पानं जे आहेत ते दोन मी याच्यात ठेवणार आहे. तर अशा पद्धतीनं 5 प्रकारची जी डहाळी असतात ती आपण ह्या तांब्यात ठेवत असतो आणि मग त्याच्यावर आपल्या महालक्ष्मीच्या नावानं नारळ ठेवून हा कलश स्थापना करत असतो. महालक्ष्मीला फुलं वगैरे वाहून घेते, हळदी कुंकू जे आहे ते करून घेते आणि महालक्ष्मीचं श्रीयंत्र आणि तिचा फोटो हा कोल्हापूर देवस्थानात आम्हाला मिळालेला आहे. तर तेच श्रीयंत्र मी कलशाला टेकून ठेवते. तर हळदी कुंकू देवीला करून घेते, कलशालासुद्धा करून घेते, श्रीयंत्राला आणि महालक्ष्मीच्या फोटोलासुद्धा हळदी कुंकू जे आहे करून घेते. इथं मी मुद्दामूनच महालक्ष्मीचा जो माझ्याकडे फोटो आहे देवघरात तो मांडलेला नाही, कारण समोरच तो फोटो दिसतो आणि त्यामुळे मग इथं परत नको ठेवायला, म्हणून मी ह्या वर्षी फोटो काही बाहेर काढला नाही मंदिरातून, कारण देवघराच्या समोरच मी पाट जो आहे तो मांडत असते, त्यामुळे आपोआपच त्या देवीची सुद्धा पूजा होते. तर हळदी कुंकू झाल्यानंतर देवीला थोडेसे दागिने घालते. आता नथ आहे ही, तर नथ घालून घेतली. त्यानंतर मग देवीच्या गळ्यात मंगळसूत्र आणि मग आणि एक जो बारीक छोट्या दाण्यांचा नेकलेस येतो तर तो सुद्धा घालून घेतला. तर आपण अशा पद्धतीनं जेव्हा शृंगार करतो कलशावर तर अतिशय सुरेख देवीचं रूप दिसतं आणि मनाला एक वेगळीच प्रसन्नता आपल्याला अनुभवायला मिळते. मांडणी सगळी झालेली होती. त्यानंतर आता पाटाभोवती रांगोळी काढायची होती, तर रांगोळी आधी काढून घेते आणि मग देवीला जो आहे तो दुधाचा नैवेद्य ठेवणार आहे.
तर साधी सोपी अशी रांगोळीसुद्धा काढून माझी तयार आहे. आणि आता देवीला दुधाचा नैवेद्य मी दाखवते आणि मग संध्याकाळी आरती आणि देवीची कथा करणार. शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके. करुणावसारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामी सवितं नमामि, भवं भवामी सवितं नमामि. मंगलं भगवान् विष्णु मंगलं गरुडध्वज मंगलं पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमोस्तुते.
श्री महालक्ष्मी माता की जय. कुलस्वामिनी जोगेश्वरी माता की जय.
आम्ही लावतोच.
नाही, तू असू दे, नको पाया पडू दे.
माझ्या कमी.
अगं तू लक्ष्मी स्वरूप आहे आज. आण प्रसाद देते हा नंतर. आज तुम्ही लक्ष्मी स्वरूप आलेले आहेत आमच्या घरी. आण. आण, ना, ना, ना. क्रॉस करून ठेवते. स्वरा, मम्मी नाही ना घरी?
नाही.
आण. पूर्ण मोकळेच कर आता. हां बस असे.
तुझ्या पाया पडणार आहे बघ मम्मी आज.
मग प्रसाद देते मी तुम्हाला रव्याचा. गरम आहे हा, घेणार ना हातात?
हा.
बघा.
तू कर दे.